नुकताच dahihandi चा सण पार पडला आहे आणि Mumbai तील dahihandi उत्सवाला खऱ्या अर्थाने ग्लॅमर मिळवून देणाऱ्या आणि या उत्सवाला जागतिक पातळीवर नेण्यामध्ये महत्त्वाचा वाटा असणारा जय जवान govinda पथकाने यावर्षी सुद्धा तीन वेळा दहा थर रचून नवा विक्रम प्रस्थापित केलाय. जय जवान govinda pathak हे Mumbai तील जुन्या आणि प्रतिष्ठित govinda पथकांपैकी एक आहे. या पथकाच्या नावामुळे आणि त्यानंतर घडलेल्या घडामोडीमुळे एक राजकीय गोष्ट घडली, ती नेमकी कोणती आहे तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय आपलं आवडतं news portal time Maharashtra. Jai Jawan Govinda Pathak हे Mumbai तील जुनं पथकांपैकी एक आहे आणि त्यामुळे या govinda पथकाला dahihandi उत्सवात मानाचं स्थान असतं. मात्र यावेळी उद्धव ठाकरे आणि raj thackeray या ठाकरे बंधू यांच्या वरळी येथील मराठी मेळाव्यामध्ये सलामी दिल्याने pratap sarnaik आणि पूर्वेश सरनाईक यांच्याकडून आयोजित केल्या जाणाऱ्या प्रो govinda स्पर्धेतून जय जवानला जाणीवपूर्वक वगळण्यात आल्याचा आरोप करण्यात आला होता. याच पार्श्वभूमीवर शनिवारी सरनाईक यांच्या संस्कृती युवा प्रतिष्ठानकडून ठाण्यामध्ये आयोजित करण्यात आलेल्या dahihandi उत्सवात राजकीय कलगीतुरा रंगताना पाहायला मिळाला. शनिवारी म्हणजेच सोळा ऑगस्ट रोजी सकाळी सरनाईक यांच्या dahihandi उत्सवात कोकण नगर govinda पथकाने दहा थर रचून विश्वविक्रम प्रस्थापित केला. यानंतर pratap sarnaik यांनी जय जवान govinda पथकाला अप्रत्यक्ष टोला लगावल्याचं पाहायला मिळालं. परंतु जय जवान मंडळाने कालच म्हणजे सोळा ऑगस्टच्या संध्याकाळी सरनाईकांच्या dahihandi उत्सवात येऊन त्याच जागेवर दहा थर रचून दाखवले. यानंतर maharashtra navnirman सेनेचे नेते आणि माजी आमदार Raju patil यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट टाकत pratap sarnaik या तसेच पूर्वेश सरनाईक या पिता पुत्रांना चांगलं सुनावलंय. मनसे नेते Raju patil यांनी एक पोस्ट शेअर केली आणि त्यामध्ये ते म्हणाले आहेत की मराठी माणसांच्या मेळाव्यात दोन्ही ठाकरे बंधूंना जय जवान dahihandi pathak या पथकाने मराठी माणसांचे आशास्थान म्हणून सलामी दिली होती. याचाच राग धरून काही भैयांची तळी उचलणारे गांडूळ वळवळले होते व आकसापोटी त्यांना एका स्पर्धेत प्रवेश नाकारण्याचं नीच राजकारण करण्यात आलं होतं. आज पण ठाण्यात एका govinda पथकाने त्यांच्या येथे पहिल्यांदा दहा थर लावले. त्या govinda पथकाचे मनापासून अभिनंदन केलंच पाहिजे, परंतु इथेही त्यांच्या राजकारणाचे गांडूळ वळवळले व या विजयी पथकाचा नामोल्लेख करताना अप्रत्यक्ष जय जवान govinda पथकाला टोला मारला. आज त्याच जय जवान govinda पथकाने एकदा नाही चक्क तीन वेळा दहा थर लावून एकाच दिवसात हॅट्रिक मारली व या गांडुळांना माती दाखवली. जय जवान govinda पथकातील सर्व मित्रांचे व त्यांच्या पाठी खंबीरपणे उभा राहणाऱ्या आमच्या अविनाश जाधवांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. संस्कार व संस्कृती ही वागण्यात असली पाहिजे, नुसत्या नावात काय आहे, असा सवाल Raju Patil यांनी पोस्टमधून उपस्थित केलाय. कोणी काहीही म्हणू द्या, कोणाचीही युती होऊ द्या, काही govinda पथकांना वाटत असतं की आमचा विश्वविक्रम मोडणार नाही, आम्ही सार्वभौम आहोत. पण कोकण नगर govinda पथकाने दाखवलं की विश्वविक्रम ही कोणा एकाची मक्तेदारी नसते, विश्वविक्रम हे मोडण्यासाठीच असतात, असे pratap sarnaik यांनी नमूद केलंय. त्यांच्या या वक्तव्याचा रोख Jay jawan govinda पथकाच्या दिशेने असल्याचं पाहायला मिळालं. Jay jawan पथकाने ही नऊ थरांचा विक्रम आपल्याच प्रतिष्ठानच्या दहीहंडात रचला होता, असेही pratap sarnaik यांनी अप्रत्यक्षपणे सांगितलं होतं. dahihandi चा उत्सव तर संपूर्ण महाराष्ट्रभरात आपल्याला पाहायलाच मिळाला आणि त्याचा उत्साह सुद्धा दिसून आला. पण ही राजकीय घडामोड जी घडली आहे ती एकमेकांना कुठेतरी सणाचा उत्सव होता, सणाचं वातावरण असताना कुठेतरी राजकारण सुद्धा आल्याचं पाहायला मिळालं. ठाकरे बंधू एकत्र येणार, ही त्यांची युती होणार, हा घटनाक्रम होताच आणि त्यासाठीच जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, मराठी माणसांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता, त्यामध्ये सलामी दिल्याने असं त्यांना Jay jawan पथकाला वगळण्यात आलं. ही गोष्ट कितपत बरोबर होती याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? यासोबतच या सण उत्सव झाल्यानंतर pratap sarnaik यांनी मारलेला टोला आणि त्यावर Raju Patil यांनी दिलेलं उत्तर याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.